नमस्कार, Life Predictor या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत ऑगस्ट 2025 महिन्यातील भविष्य भाकीत, राजकीय सामाजिक घडामोडी, युद्धजन्य स्थिती, गुन्हेगारी, अतिरेकी कारवाया वाढतील भाग 2. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑल वर क्लिक करा, जेणेकरून पुढे येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल. व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट करून आपल्या प्रतिक्रिया नक्की कळवा. या घटना घडणार. शेअर मार्केटमध्ये तेजी, सोन्या चांदीच्या भावात वाढ, रेल्वे विमान दुर्घटना, भूकंप, वादळे शक्य, हिंसा, बंद, आंदोलने, संप यातून मोठी हानी, संसर्गजन्य विकार पसरण्याची शक्यता, पावसात खंड किंवा अल्पवृष्टीची शक्यता. दिनांक 23 ऑगस्टच्या अमांत कुंडलीमध्ये तूळ लग्न उदित असून लाभस्थानी सिंह राशीमध्ये मघा नक्षत्रात अमावस्या होत आहे. केतुयुक्त अमावस्या लाभस्थानात असून व्ययस्थानी मंगळ, चतुर्थात प्लुटो, पंचमात राहू, षष्ठात शनी नेपच्यून, अष्टमात हर्षल, भाग्यस्थानी गुरु व दशमात बुध शुक्र अशी एकूण ग्रहस्थिती आहे. एकूण ग्रहस्थितीचा विचार करता रवी, चंद्र, केतू यांच्या युतीमुळे जुलै ऑगस्ट महिन्यात मोठ्या राजकीय उलाढाली होण्याची शक्यता राहील. एखादे राज्य अस्थिर होण्याची शक्यता असून नेतृत्व बदल किंवा सत्तांतर होण्याची शक्यता राहील. प्रमुख पदावरील व्यक्तींचे या काळात राजीनामे होतील. याच जोडीला षष्ठातील शनी नेपच्यून योग हा राजकीय व्यक्तींसाठी प्रतिकूल असून मोठ्या राजकीय व्यक्तींना या काळात तुरुंगवास होण्याची शक्यता राहील. मोठ्या व्यक्तींचे आजारपण, आत्महत्या यांसारख्या घटना देखील या काळात अनुभवास येतील. व्ययस्थानातील मंगळ, शनी आणि नेपच्यून या प्रतियोगात असल्यामुळे या काळात मोठे युद्ध देखील भडकण्याची शक्यता राहील. सीमेवर ताणतणावाचे वातावरण राहील. अतिरेकी संघटनांकडून हिंसा, स्फोटक घटना घडवण्याचे अनेकदा प्रयत्न होतील. पोलीस आणि मिलिटरी यांच्यावर हल्ले, त्यांचे अपघात, अपघात यातून मोठी जीवितहानी या काळात संभवते. याच काळात काही संसर्गजन्य विकार पसरण्याची देखील शक्यता असून अतिवृष्टीमुळे मोठे नुकसान संभवते. या काळात मोठे गुन्हेगार अतिरेकी मारले जातील. गुन्हेगारांना शिक्षा होईल. शनी मंगळ यांच्या प्रतियोगामुळे अनेक ठिकाणी बंद, आंदोलने, हिंसा, जाळपोळ, स्फोटक घटना यातून मोठी हानी संभवते. दशमातील बुध शुक्र व भाग्यस्थानातील गुरु यामुळे देशाला मोठा मान सन्मान, प्रतिष्ठा मिळेल. देशाच्या व देशातील नागरिकांना मोठा सन्मान, गौरव या काळात प्राप्त होईल. याच योगामुळे लेखक, साहित्यिक, पत्रकार यांचा मान सन्मान या काळात होईल.
यानंतर चतुर्थातील प्लुटो, व्ययातील मंगळ व अष्टमातील हर्षल या योगामुळे मोठे अपघात, विमान दुर्घटना, भूकंप, वादळे, दरड कोसळणे, अतिवृष्टी यांसारख्या घटनांमधून मोठी जीवितहानी संभवते. आगीच्या दुर्घटना किंवा रेल्वे, वाहन अपघात, जहाज, विमान दुर्घटना यांमधून देखील मोठी हानी संभवते. पंचमातील राहू व भाग्यातील गुरु यांच्यामुळे शेअर मार्केटमध्ये मोठी तेजी येण्याची शक्यता राहील. याच महिन्यात पावसात खंड पडण्याची देखील शक्यता असून सरासरीपेक्षा कमी पाऊस होण्याची शक्यता राहील. मोठे स्त्रीवर्ग व कलाकार यांच्यासाठी हा काळ उत्तम राहील. याच काळात चित्रपटांना देखील मोठा प्रतिसाद मिळेल. कलाकारांचे मानसन्मान, गौरव या काळात होतील. स्त्रीवर्ग व कलाकारांना निवडणुकीत मोठे यश किंवा महत्त्वाचे पद मिळेल. मात्र लहान मुले व विद्यार्थी यांच्यासाठी हा महिना प्रतिकूल राहील. काही संसर्गजन्य विकार मुलांसाठी या काळात त्रासदायक ठरतील. माहिती आवडली असेल तर अवश्य शेअर करा. अशाच प्रकारची नवनवीन राशीविषयक माहिती मिळवण्यासाठी आमच्या Life Predictor या यूट्यूब चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.